महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये तब्बल 10,000 पोलीस पदांच्या भरतीची घोषणा त्यांनी करण्यात आलेली आहे. माझ्यासोबत या सर्व सर्व गोष्टी बोलण्यासाठी सोनवणे सर आहेत. सर, काय सांगाल? मोठी भरती आहे, कारण आर. आर. पाटील यांच्या ज्यावेळेस ते गृहमंत्री होते त्यानंतर मोठी भरती निघाली आणि त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री सुद्धा आहेत, तर ह्या काळात ही मोठी भरती निघलेली आहे. पण यामध्ये जर पाहिलं आपण तर 10,000 भरती म्हटलं की खूप मोठ्या प्रमाणात स्पर्धा येते आणि खूप मोठी तयारीसुद्धा विद्यार्थी करतात. मात्र 7 महिन्याचा वेळ आलेला आहे आणि याच्यामध्ये एकंदरीत आणि विद्यार्थ्यांनी कसं कॅचअप केलं आणि याच्यामध्ये कशा पद्धतीने हे कव्हरअप त्यांनी केलं पाहिजे सर?
खरं तर मी महाराष्ट्राचे आदरणीय गृहमंत्री मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी तरुणाच्या मनातील सर्व काही हेरलेलं आहे. आर. आर. आबाच्या काळात 11,000 पदापर्यंत मेगा भरती व्हायची आणि हे सर्व रेकॉर्ड तोडण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं आहे. 17,000 18,000 अशा पोलीस भरत्या त्या ठिकाणी महाराष्ट्रात राबवल्या आणि महाराष्ट्रातील तरुणांना वेगवेगळ्या ठिकाणी पोलीस बनण्याचं स्वप्न पूर्ण करण्याचं कार्य केलेलं आहे. आणि आता परत एकदा येत्या 7 ते 8 महिन्यात नोव्हेंबर डिसेंबरच्या आतमध्ये 10,000 पोलिसांची भरती होणार आहेत असं डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. मला वाटतं तरुणांसाठी ही एक सुवर्ण संधी त्या ठिकाणी चालून आलेली आहे. महाराष्ट्र पोलीसचं स्वप्न बघणाऱ्या विद्यार्थ्यांनी आता यावरती विशेष लक्ष दिलं पाहिजे की मला 7 महिन्यामध्ये पोलीस बनायचं आहे, 7 महिन्यात खाकी वर्दी अंगावरती घालायची आहे आणि ती घालण्याची सुवर्ण संधी या मुलांना प्राप्त झालेली आहे.
नक्कीच, पण आता तुम्ही 7 महिन्याचा वेळ म्हणला, असं वाटत नाही का की बरेचसे विद्यार्थी असतात हे वर्षानुवर्ष ही भरतीची तयारी करतात आणि काही विद्यार्थी असतात ते मागून येतात आणि भरती होऊन जातात, पण मात्र ते जे विद्यार्थी वर्षानुवर्षी प्रयत्न करतात ते होत नाही. याच्यामध्ये नेमका कशी तफावत असते सर?
खरं तर मी विद्यार्थी मित्रांना नेहमीच सांगत आलेलो आहे की तुम्ही किती वर्ष तयारी केली, किती मेहनत घेतली याला महत्त्व नाही, तुम्ही किती स्मार्ट वर्क केलंय. 3 महिन्यात पोलीस झालेले मी तुम्हाला पोलीस दाखवू शकतो, 6 महिन्यामध्ये पोलीस झालेल्या त्या ठिकाणी मुली आणि मुलं सुद्धा दाखवू शकतो, 9 महिन्यात 1 वर्षात त्या ठिकाणी पोलीस बनता येतं. त्यासाठी लागतो टाळेबंद, त्या ठिकाणी साचेबंद, त्या ठिकाणी प्लॅनिंग. 2 प्रकार आहेत, मैदानी परीक्षा आणि लेखी परीक्षा. याचं काटेकोर जर नियोजन केलं तर मला वाटतं हे 6 महिन्यात ते 1 वर्षामध्ये पोलीस बनता येतं. याच्या काही प्लॅनिंग आहेत, काही टप्पे आहेत. लेखी परीक्षेला किती महत्त्व द्यायचं आहे, कोणत्या विषयाला किती महत्त्व द्यायचं आहे, कोणत्या कोणत्या टेस्ट सिरीज सोडवायच्या आहे, मैदानी चाचणीत कोणते प्रकार आहेत, यावरती आपल्याला सखोल असं त्या ठिकाणी मार्गदर्शन घ्यावं लागतं आणि योग्य नियोजन आणि योग्य मार्गदर्शन एका वर्षात पोलीस बनवतच.
पण दुसरी गोष्ट सर महत्त्वाची, कारण की पोलीस भरती म्हटलं की तर मुली याच्यामध्ये आता चांगल्या प्रमाणात तयारी करू लागलेल्या आहेत. पण मुलींनी अशी कशा पद्धतीने बरेचशा सवलत असतात पोलीस भरतीमध्ये, त्यांनी कसं हे केलं पाहिजे, त्यांना काय प्रयत्न केले ते लवकर जास्तीत जास्त भरती होऊ शकतात?
मला मुलींच्या बाबतीमध्ये नेहमीच त्या ठिकाणी कुतूहल वाटतं की एका वर्षात कितीतरी मुलींनी पोलीसची वर्दी मिळवली. याच्यामध्ये मुलींना खूप चांगल्या संधी चालून आलेली असते. 12वी झालेल्या, 18 वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक मुलगी पोलीस भरतीमध्ये सहभागी होते. फक्त मैदानी चाचणीचे योग्य नियोजन केलं पाहिजे की मला किती मीटर रनिंग करायची आहे, गोळा फेक असेल तर तो किती फेकायचा आहे, 100 मीटर रनिंगला किती महत्त्व द्यायचं आहे. आणि लेखी परीक्षा ज्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि GSचा भाग, GSमध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आणि चालू घडामोडी विषय येतात. हे संपूर्ण 4 विषय तुम्ही सहज पद्धतीने हाताळले आणि योग्य प्लॅनिंग केली तर मला वाटतं मुली पोलीस त्या ठिकाणी कमी दिवसात बनू शकतात. आणि तुम्ही एक प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर खरं तर महाराष्ट्राच्या मनातील तरुणांना तो प्रश्न पडतो की कमी दिवसात पोलीस कसं बनायचं. मी माझ्या जीवनामध्ये 1,500 ते 2,000 पोलीस त्या ठिकाणी हाताखालून घडताना बघितलेले आहेत. मला माहिती आहे योग्य टेस्ट सिरीज ज्याच्यामधून किमान दिवसाला 3 ते 4 टेस्ट सिरीज आमच्या माध्यमातून आम्ही घेतो, ज्यात 100 प्रश्न असतात आणि मुलगा कमीत कमी 50 ते 70 हजार प्रश्न असे त्या ठिकाणी मुखगत करून घेतल्या जातात, त्याच्याकडून सोडून घेतले जातात, त्यातले 80-90 प्रश्न परीक्षेला इझी पडतात. आणि यशाचं गुपित जे म्हणतात की टेस्ट सिरीज आणि योग्य प्लॅनिंग, प्रत्येक विषयाला योग्य महत्त्व हे आम्ही नेहमी दिलं आहे. त्यामुळे पोलिसांचा आकडा दिवसेंदिवस वाढतोय आणि मुलींचा आकडा महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आहे.
बरोबर आहे. सर, तुम्ही जर मग तुमच्या हाताखालून जे आहेत आता आता बरेचसे पोलीस झालेले आहेत, चांगले मोठे मोठे अधिकारी सुद्धा झालेले आहेत आणि ते चांगल्या पदावरती कामसुद्धा करत आहे. यांची जी जे त्यांनी स्पर्धा परीक्षा केली, यांनी जे हे केलंय, यांची गुरुकिल्ली कशी होती नेमकं?
मला एकच सांगायचं आहे, मी आज महाराष्ट्राच्या तमाम विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक यशाची गुरुकिल्ली देऊन टाकतोय. तुम्हाला पोलीस बनायचंय तर मनाशी खुणगाठ बांधा, मला पोलीस बनायचंय बनायचंय. ती वर्दी डोळ्यासमोर तुम्हाला दिवसभर दिसली पाहिजे. मग त्यामध्ये तुम्ही बरोबर तुम्ही वेळेवरती रनिंगला उठाल, वेळेवरती तुम्ही टेस्ट सिरीज सोडवाल, वेळेवरती तुम्ही क्लास कराल, योग्य वेळेवरती डिसिजन घ्याल. भरती येणार हे माहिती आहे, 7 ते 8 महिन्याचा कालावधी आहे, किमान तुम्हाला 9 महिने भेटू शकतात, 1 वर्ष पण भेटू शकतं. त्यात जर तुम्हाला पोलीस बनायचं आहे तर ही न्यूज बघितल्यानंतर लगेच तुम्ही तयारीला लागलं पाहिजे. तुमच्या भिंतीवरती तुमचाच वर्दीवरचा फोटो तुम्हाला दिसला पाहिजे किंवा एक पोलीस अधिकारी डोळ्यासमोर जर दिसत राहिला तर मला वाटतं तुम्ही प्रॅक्टिसमध्ये कुठे कमी पडणार नाही. आणि आज महाराष्ट्रामध्ये असंख्य असे तरुण आहेत की फक्त ठरवल्यामुळे पोलीस झालेत. आज ठरवा, नक्की तुम्ही पोलीस बनाल. आणि वेळोवेळी मी तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी किंवा कुठल्याही कॉलच्या माध्यमातून माहिती देण्यासाठी तत्पर आहेतच. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जी माहिती जाते त्या तरुणांना मी एक सांगेल, फक्त ठरवूनच तुम्ही पोलीस बनू शकतात आणि ठरवण्याची जिद्द तुमच्याकडे आहे, कला कौशल्य तुमच्याकडे आहेत. फक्त आज ते ठरवा, कामाला लागा. मैदानी चाचणी लेखी अवघड नाही. मी म्हणतो पोलीस बनण्यासारखं सोपं दुसरं कुठलंही काम नाही.
बरोबर आहे. तुम्ही आता सांगितलं की सोपं पोलीस बनण्यासारखं सोपं कोणतं काम नाही आहे. मात्र आपण बऱ्याच ठिकाणी जर पाहिलं तर काही विद्यार्थी चर्चा करतात की चल यार जाऊन बघू, प्रयत्न करून बघू आणि झालं तर झालं. पण असे काही आहेत की जे सातत्यानं रात्रंदिवस ते म्हणजे डोळ्यात तेल घालून ते सतत अभ्यास करतात, स्वप्न बघतात आणि काही असे असतात की चल बघूया, करूया, झालं तर ठीक आहे.
मी नेहमीच भरतीच्या बाबतीत एक सांगतो, कोणी भरती निघाली म्हणून फॉर्म भरल्याने भरती होणार नाही किंवा कुठलाही असा लक फॅक्टर नाही आहे की तुम्ही गेलात आणि टिक्के मारलेत आणि पेपर लिहिला आणि तुम्ही पोलीस बनाल, बिलकुल नाही. तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची गरज आहेच, योग्य नियोजनाची गरज आहे. मला 100 मार्कांचा जर पेपर असेल तर तो कसा सोडवावा लागेल, त्यात 90 पेक्षा कसं जास्त जावं लागेल. आज ग्रामीण भागाचे विद्यार्थी मी बघतो, आपण सांगितल्याप्रमाणे डोंगर चढतात, रनिंग चांगली करतात, सगळं करतात आणि जेव्हा फायनल रिझल्ट हातात असतो त्यांचं सिलेक्शन नसतं. 1 आणि 2 मार्काने गेलात, 3 मार्काने गेलात, कारण त्यांचं लेखी परीक्षेवरती तेवढंच प्राबल्य प्राप्त होत नाही. ज्या मुलं लेखी वर्षी प्राबल्य प्राप्त करतात ते ग्राउंडमध्ये कमी पडतात आणि यामुळेच निकालाची टक्केवारी घसरते. तर तुम्हाला दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत, मैदानी चाचणी तितकीच महत्वाची, लेखी परीक्षा तितकीच महत्वाची आहेत. म्हणून योग्य वेळेला दोन्ही पद्धतीने पुढे जा. जेव्हा भरतीची जाहिरात पडेल, विचार करतात मुलं की भरतीची जाहिरात पडली की मी सुरुवात करेल आणि 1 महिना 1.5 महिना भेटतो, तुम्ही काही करू शकत नाही. किमान 1 वर्ष पोलीस भरतीला लागतं, 6 महिन्याच्या वरचा कालावधी लागतो आणि तो तुमच्या आता हातात आहे. म्हणून आता या क्षणापासून तुम्ही तयारीला लागा.
बरोबर आहे सर. एक सर्वसामान्य नाही, मलाही तोच प्रश्न पडतोय की बरेचसे म्हणतात की अरे आपण ग्राउंड जर चांगलं काढलं पण लेखीमध्ये कमी पडतो, पण लेखीमध्ये चांगली तयारी केली तर ग्राउंडमध्ये तर जातो. म्हणजे याच्यामधनं हे पॅरल कसं केलं पाहिजे?
बघा, सकाळी 5 ते रात्रीच्या 11 वाजेपर्यंत तुमच्याकडे वेळ आहे, किमान 14 तास विद्यार्थ्याला भेटतात. या 14 तासामध्ये मला लेखीला किती टाइम द्यायचा आहे, ग्राउंड किती वेळ करायचं आहे, जेव्हा मैदानी भरती होईल पोलीस भरती तेव्हा उन्हामध्ये भरती घेतल्या जाईल, उन्हात माझा पळण्याचा स्टॅमिना किती राहतो, मला 100 मीटर किती मायक्रो सेकंदामध्ये पूर्ण करायचं आहे, या बारीक बारीक गोष्टीवरती योग्य मार्गदर्शन जर मिळवत गेलात तर तुम्ही परफेक्ट बनतात आणि पोलीस बनण्याचं स्वप्न तुमचं पूर्ण होतं.
स्वप्न बनणारे हजारो असतात बघणारे, पण पूर्ण करणारे त्यातले जे विद्यार्थी असतात ते 200-300 यांचं नियोजन काटेकोर असतं आणि त्यांना यश भेटतं. मी आजपर्यंतचा इतिहास बघितला, RR आबाच्या काळामध्ये 11,000ची ही सर्वात मोठी भरती झाली होती. त्यानंतर मोठ्या भरत्या घेणारे गृहमंत्री कुठेही त्या ठिकाणी महाराष्ट्रात बघायला मिळाले नाही. पण आज देवेंद्रजी फडणवीस हे असे गृहमंत्री मिळाले की 17,000, 18,000, 10,000, 11,000 या अशा हाताखालून कितीतरी भरत्या निघाल्या. पोलीस डिपार्टमेंट सगळ्यात सक्षम बनवण्याचं कार्य या गृहमंत्र्यांनी केलं आणि विद्यार्थ्यांनी त्याचा फायदा घेतला पाहिजे. फक्त पोलीस बनायचं बनायचं म्हणून होत नाही, पोलिसासाठी मेहनत लागते आणि ती मेहनतच माणसाला पोलीस बनवू शकते.
बरोबर आहे. सर, बरेचसे मी असं काही विद्यार्थी मुली असतील किंवा मुलं असतील, बऱ्याचशा वेळेस काय करतात, ते एक एक भरती करतात, दोन करतात आणि ते नर्वस होऊन ते मागं हटतात. पण असे काही असतात की मी बऱ्याचशा तुमच्या सांगण्यातूनच ऐकलं की दोनदा तीनदा प्रयत्न केले आणि ते प्रयत्न त्यांनी जे स्वप्न पाहिलं वर्दी घालण्याचं ते पूर्णसुद्धा झालेलं आहे.
मी एकच म्हणतो, मेहनत हा एकमेव पर्याय. मी तुम्हाला एक उदाहरण सांगू इच्छितो. अक्षरशः ऐकणाऱ्याच्या डोळ्यात पाणी येईल. 6 महिन्यापूर्वी सिजर झालेल्या एका मुलीने सुद्धा पोलीस भरती पूर्ण केली होती आणि आज ती जालना येथे पोलीस त्या ठिकाणी आहे. असे कितीतरी किस्से आहेत मेहनत घेणाऱ्यांचे की ते सहज पद्धतीने त्या ठिकाणी पूर्ण करतात. आणि सध्या एकच पर्याय आहे, फक्त मेहनत. त्यामुळे हार मानू नका. एकदा दोनदा तू कधी भरत्यामध्ये तुम्ही कटलात तर ते कटलेले विद्यार्थी पुढे जाऊन परत त्या ठिकाणी यशस्वी होतात. 3 भरत्यांना कटलेले विद्यार्थी असे दाखवेल मी की ते त्यांनी तिथं मिळवलेलं आहे.
बरं, दुसरी गोष्ट एक सर, एक सर्व एक साधारण प्रश्न आहे की बरेचसे आता समजा एखाद्याला मुलगी असती, तिला भरती व्हायचं असतं, पण नाईलाजाने ते लग्न होऊन जातं, तिचं घरचे लग्न करून टाकतात आणि लग्न झाल्याच्या नंतर तिचं स्वप्न जे ती मग ती मला पोलीस भरती करायची, पण अचानक मूलबाळ होऊन जातं. पण असं काही तुमचं उदाहरण आहे का, मूलबाळ झाले पण तरीसुद्धा पोलीस भरती झालेले आहेत असे?
मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं तर ऐकणाऱ्या सगळ्या प्रेक्षकांना हे न पटणारं उदाहरण वाटेल. माझ्याकडे एक ज्योती कुवर नावाची विद्यार्थी आली होती, जिचा डिवोर्स झालेला होता, लग्न होऊन, एक मुलगाही होता. आणि वेट जर तिचं बघितलं तर वेट होतं 88 KG, एवढं वेट वाढलेलं होतं. परत तिला फिट येण्याचा त्रास होता. बघा परिस्थिती काय असते, 88 किलो वजन, फिट येण्याचा प्रकार. त्या मुलीने माझ्याकडे आल्यानंतर सांगितलं की सर मला पोलीस बनायचं आहे. मी तिला अशा काही टिप्स सांगितल्या की तुला हे करावं लागेल, मला योग्य वेळ द्यावा लागेल, 6 महिने, 1 वर्ष, 1.5 वर्ष तू कंटिन्यू जर दिलं तर नक्कीच तू स्वप्न पूर्ण करू शकते. कितीतरी वेळेस ग्राउंड करताना माझ्या ग्राउंडच्या शिक्षकांनी मला ही सांगण्यात आलं होतं की हिला फिट येतात, ती ग्राउंडवर पडते, आपली रिस्क आहे, आपण हिला काढून टाकूया, अकॅडमीमध्ये नको आहे. 2-3 वेळेस तिला वर्गात सुद्धा फिट आले, तिला पकडायला 10-10 जण लागायचे.
पण सारखं तिच्यावरती मी विश्वास ठेवला, तिने तो विश्वास साध्य केला आणि दररोज तयारी करत गेली. 88 किलो वेट पासून तिनं वेट 60 kg पर्यंत कमी केलं आणि ती आज महाराष्ट्र पोलीस, सिटी पोलीस संभाजीनगर येथे कार्यरत आहेत. त्यामुळे हार मानू नका, तुम्ही काही करू शकता. तुमचं लग्न झालेलं असेल तरी तुम्ही त्या ठिकाणी पोलीस बनू शकता, तुमचं वेट जादा असेल पोलीस बनू शकतात. फक्त उंची त्या ठिकाणी योग्य पाहिजे. याच्याशिवाय तुम्हाला मेहनत जर घेतली तर तुम्हाला यश भेटतं.
नक्कीच भेटतंय. सर, माझा एक शेवटचा प्रश्न तुम्हाला हाच राहील. बरेचसे तुम्ही जर पाहिलं, तुम्ही आज खूप मोठी भरारी घेतलेली आहे आणि तुमच्या पावलावरती बऱ्याच जणांनी पाऊल ठेवून त्यांनी सुद्धा एक वेगवेगळ्या याच्यामध्ये नेव्ही असेल, वेगवेगळ्या याच्या पोलीसमध्ये असेल, PSI असेल, अशामध्ये त्यांनी भरारी घेतलेली आहे. नेमकं यामागचं रहस्य काय होतं आणि हे नेमकं कसं त्यांनी हे करून दाखवलं?
नाही, मी तर म्हणेल बघा, याच्यात रहस्य वगैरे काही नसतं. एक आई वडिलांनी आमच्यावरती विश्वास टाकला की तुम्हाला 2 वर्षात मुलाला पोलीस बनवायचे किंवा कुठल्या तरी आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये पाठवायचे, कुठल्या ना कुठल्या नोकरीवरती. आम्ही एक सिलेबस कधीही घेऊन जात नाही. मुलगा सेंट्रलच्या परीक्षा देतोय, स्टेटच्या परीक्षा देतोय आणि त्याला त्याचं यश जास्तीत जास्त यायचं. आणि तेच कारण आहे की आम्ही 100 मुलं आल्यानंतर 60-70 मुलांचा निकाल त्या ठिकाणी काढतो, याच्यापेक्षाही जादा काढू शकतो. 20-30 मुलं हार मानणारे असतात, त्यांना आम्ही नाही बदलू शकत. पण 70% रिझल्ट काढण्याचं काम त्या ठिकाणी गरुड झेपच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं गेलं. दुसरं एक विशेषतः सांगेल की विद्यार्थी आल्यानंतर तोच जर त्या ठिकाणी माइंडने क्लिअर असेल, त्याला आम्ही माइंड क्लिअर करायचं काम करतो की तुला पोलीस बनायचं आणि पोलीस बनल्याशिवाय तुझ्या आईवडिलाचे स्वप्न पूर्ण होणार नाही. दिवसा तुला त्या ठिकाणी, रात्री तुला, त्यानंतर सकाळी उठल्यानंतर तुझं पहिलं टार्गेट आहे की मला पोलीस बनायचं, त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. मग सकाळी 5 ते रात्रीच्या 11 पर्यंत कठोर मेहनत ही करून घेतल्या जाते. कदाचित मुलांकडून मेहनत करून घेताना आम्हाला खूप सारा असा दिवस रात्र त्या ठिकाणी त्रास सहन करावा लागतो, मुलाला करावा लागतो आणि ते करतात आणि त्यामुळे निकाल हा जास्त येतो. हेच यशाचं गणित आहे.
एक पुन्हा <laughs> शेवटचं म्हटलं पण पुन्हा हाच आहे की आता ही सर्वात मेगा भरती आहे, 10,000 पदांसाठी भरती आहे आणि याला लाखो विद्यार्थ्यांची तयारी करत आहे. दोन वाक्यामध्ये ह्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय सांगसाल नेमकं?
मला महाराष्ट्राच्या तमाम विद्यार्थी मित्रांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच सांगायचंय, 10,000 मध्ये तुम्हाला एक जागा लागते आणि ती एक मिळवण्यासाठी तुम्ही तयार व्हा आणि आत्ताच कामाला लागा. एक जागा ही तुमचीच आहे हा विश्वास तुमच्या मनात निर्माण झाला तर तुमचे पोलीसची वर्दी कुणीही त्या ठिकाणी हातातून काढून घेऊ शकत नाही, ती तुम्हालाच मिळणार आहे. तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात फॉर्म भरला, तुम्ही पोलीस झालेले असाल. कारण मेरिट आता जर बघितलं तर एवढंही जास्त नाहीये आणि एवढं हार्ड पण नाहीये. मी पहिलेही सांगितलं, पोलीस बनण्यासारखी सोपी भरती दुसरी कुठलीही नाही स्पर्धा परीक्षामध्ये. त्यामुळे तुम्हीच पोलीस बनणार हा विश्वास मनाशी बाटा.
ती खुणगाठ आज बांधा. नक्कीच या नोव्हेंबर डिसेंबरला होणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुमचं नाव असेल. मिशन 2025 महाराष्ट्र पोलीस ही टॅगलाईन जर तुमची असेल तर मला वाटतं हे मिशन तुम्हीच पूर्ण करणार.
नक्कीच खूप खूप सुरेश सोनवणे सर, खूप खूप धन्यवाद. नक्कीच आपण जर पाहिलं तर त्यांनी एक खूप छान एक वाक्यसुद्धा सांगितलंय की 80 किलोची महिला जर ती डिवोर्स होऊन जर पोलीस भरती होऊ शकते तर तशा आपल्या अडचणी नाही, आपण देखील भरती होऊ शकतो. एक स्वप्न जे आहे हे स्वप्नही तुम्ही पोलीस भरतीचं पूर्ण करू शकता, असं एक छान संदेश त्यांनी यावेळी देण्यात आलेला आहे. मित्र, न्यूज स्टेट महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.